जिथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीचा उत्साह साजरा होत होता, तरुण मुले पतंगबाजीचा आनंद घेत होते, त्याच दिवशी दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळते की नागपूरमधील गिरीपेठ येथील आदिवासी विकास कार्यालयात तरुण विद्यार्थ्यांचे संक्रांतीचा उत्साह न साजरा करता आंदोलनावर बसले होते. सणाच्या दिवशी त्यांना आंदोलनावर बसण्याची का वेळ आली? कारण त्यांच्या काही महत्त्वाच्या मागण्या घेऊन ते आंदोलनावर बसले होते व त्यांनी आरोप लावले की काही वर्षांपासून आदिवासी विकास विभाग त्यांना छळ करत आहे, त्यांना खोटे आश्वासन देत आहे. तसेच वसतिगृहातील गृहपालसुद्धा त्यांना वर्षानुवर्षेपासून छळत आलेल्याचे आरोप त्यांनी लावले आहे. त्यामुळे त्यांनी पंधरा गृहपालांना बदलून त्यांच्या जागी दुसरे गृहपाल बदलण्याचे निवेदनात नमूद केले आहे. याशिवाय अजून काही महत्त्वाचे मुद्दे निवेदनात नमूद आहे.
त्या इमारतीमध्ये जेवढी कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीला वरती करून किंवा
सध्या आदिवासी विकास विभाग नागपूरचे उपायुक्त इसोकर साहेब व सामाजिक कार्यकर्ते विनोद मसराम यांनी निवेदन स्वीकारत त्यांच्या मागण्या काही दिवसात पूर्ण करण्याची हमी दिली आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांनी सुद्धा तात्पुरती आपल्या आंदोलनाला स्थगिती दिली आहे व दिलेल्या वेळेनुसार मागण्या पूर्ण न झाल्यास मोठा आंदोलन होण्याची ग्वाही विद्यार्थ्यांनी दिली आहे.
आपलं आंदोलन परिपूर्ण झालेलं नाही, समजलं का? विद्यार्थ्यांची लिस्ट लागली म्हणून आपलं आंदोलन सक्सेस झालं किंवा पूर्ण झालं असं नसतं. आपल्या ज्या मागण्या होत्या, जिम किंवा गृहपालांची बदली आणि त्यानंतर वसतिगृह रेनोव्हेशन, या मागण्या अजूनही थांबलेल्या आहेत. आपण आज स्थगिती घेत आहोत, थांबवत नाही आहोत, समजलं का? आंदोलन कोणीही थांबलेलं असं गृहीत पकडू नका. ज्या दिवशी आपल्याला या गोष्टीची पुनरावृत्ती करावं लागेल किंवा पुन्हा आंदोलन करावं लागेल, तर ज्या पद्धतीनं आज आपण एकत्र आलो त्या पद्धतीनं पुन्हा एकत्र येण्याची ताकद ठेवली पाहिजे, बरोबर की नको? ॲडमिशन तुमची बॅकडेटमध्ये होईल. आपण बोललो आहोत त्यांना आधीच की आमच्या ॲडमिशन झाल्याच्या नंतर आमची जी डीबीटी आहे ती महाविद्यालयाच्या प्रवेश दिनांकानुसार जमा करण्यात यावी, कळतंय ना? सर्वांचे कॉल लेटर घ्या, सगळे गृहपाल आपली ॲडमिशन बॅकडेटेडला करतील, काय करतील ते बघतील, परंतु डी डीबीटी मात्र तेव्हापासून येईल, कळलं ना? बाकी आज आपल्याला बघू आता किती पॉझिटिव्ह आहे विद्यार्थिनींप्रती. आणि जोपर्यंत वसतिगृह निर्माण होत नाही, ज्यांची उद्याच्या तारखेपासून ॲडमिशन होईल त्यांनी कृपया कॉपरेट करा, आहे ना? तुम्हाला डीबीटी मिळेल, सगळ्या गोष्टी मिळेल आणि एक दोन महिने गेल्याच्या नंतर आपण इमारतीची व्यवस्था करायला सांगू आणि मध्यस्थळी करायला लावू शहराच्या, आहे ना? आंदोलन केल्याशिवाय शासन प्रशासन जागं होत नाही, ही आपल्याला सवय पडली आणि तेही झोपेचं सोंग घेऊन राहतात तोपर्यंत जोपर्यंत आपण त्यांच्या कानात पुंगी फुकत नाही, बरोबर ना? आज पुंगी फुकली, त्यांना समजलं की कुठेतरी आदिवासी विद्यार्थी जागृत झाला आणि त्यांनी आपल्या बिरसा मुंडाला, जयपाल सिंग मुंडाला आठवण केलं.
एकीकडे आपल्या हातात संवैधानिक माणूस जयपाल सिंग मुंडा आणि दुसरीकडे उलगुलानकारी जो तील कमटा घेऊन सेना राहतो, त्या सर्व लोकांची विचारधारा आणि आंदोलनाला घेऊन आज आपण इथं आलो आणि आपलं आंदोलन तीस टक्के पस्तीस टक्के यशस्वी राहिलं. बाकीचं जे काही आंदोलन आपलं साठ टक्के आणि सत्तर टक्के उरलेलं आहे, या आंदोलनासाठी आपण चार दिवस त्यांच्याकडे वेळ देत आहोत, बरोबर ना? गृहपालांसाठी आपण वेळ देत आहोत. त्यांना सांगितलं ते कोणतेही गृहपाल तुमच्या कार्यालयात बसणार नाही. आपण आपल्या जे आपले काय लिपिक असतात किंवा क्लर्क असतात त्यांच्या माध्यमातून आपल्याला ॲडमिशन मिळेल, कारण कोणताही गृहपाल तुम्हाला डायरेक्ट ॲडमिशन देत नाही, क्लर्कच देतो देतो ना. तर क्लर्क आपल्या कार्यालयाचे काम करेल. दुसरी आपली दोन नंबरची मागणी होती की आपल्या नागपूर या ठिकाणी जेवढेही गृहपाल आहेत ते सगळे गृहपाल आपले बदलून देण्यात यावे, बरोबर. तिसरी मागणी होती की सर्व शासकीय वसतिगृहामध्ये इंडोर जिम आहे ना, इंडोर जिमची व्यवस्था हे करायला माननीय गृह आपले आदिवासी विकास मंत्री उईके साहेब यांनी बोलले की आपल्या विद्यार्थ्यांना विभागीय विभागीय स्तरावरती शिकत असताना त्यांना धष्टपुष्ट शरीर बनवण्यासाठी व्यायामाची गरज आहे आणि त्या व्यायामाकरता यांना इंडोर जिम देण्यात आली पाहिजे. जी तिथं ग्रीन जिम टाकून ठेवली आहे, किती पैशाची आहे, काय आहे हेही आपल्याला माहीत नाही, याचा आपण ऑडिट लावायला सांगू, बरोबर. तिसरा आहे सर, आमचे जितकेही शासकीय वसतिगृह आहे त्या सगळ्या वसतिगृहाची पेंटिंग डेंटिंग अजूनपर्यंत झालेली नाही, जवळपास जवळ जोपासून ते इमारत बनली आहे, बरोबर. जवळपास दहा ते बारा वर्षापासून आपली इमारत तिथे आहे आणि त्याचा आजपर्यंत काही झालेलं नाही. पाणी पाणी वाहत आहे, इमारत तुटत आहे, फाटत आहे, त्याचे ते झटके लागत आहे विद्यार्थ्यांना. आणि रेन्युवेशनचा त्यानंतर हा जो मुद्दा आहे आमचा दोन नंबरचा, तर आम्हाला हे जे गृहपाल आहेत हे विद्यार्थ्यांना ज्या प्रकारचे टार्गेट करतात किंवा बाकीच्या गोष्टी करतात, आम्ही तुमच्यापर्यंत प्रश्न मांडत आहोत. जसं दादांनी मला म्हटलं की जो गृहपालांचा तुमचा प्रश्न आहे हा गृहपालांचा प्रश्न प्र पी ओ कार्यालयापर्यंत मर्यादित नाही आहे किंवा त्यांच्या स्तरावर नाही आहे, हे बोलून सगळ्या त्यांनी स्वतःवर जबाबदारी घेतली. या सर्व गृहपालांना पंधरा ते वीस दिवसाच्या आत दादा त्यांनी जबाबदारी घेतली आणि आपण एवढं सगळं करून दिल्याच्या नंतर सरांवर भरोसा नाही ठेवायचा, कारण माझा स्वतःचाच विश्वास नाही, बरोबर. आपण दादांवर विश्वास ठेवायचा, ठीक आहे ना. त्यांनी बोलले की हे सगळे गृहपाल इथून गायब करायची जबाबदारी माझी. आणि दादांचा परिचय देतो, दादा काही सामान्य व्यक्ती नाही आहे. आजच्या तारखेला आदिवासी विकास मंत्र्याचा अर्धा कारभार दादांच्या हातामुळे चालतात, बरोबर. त्याच्यामुळे आम्ही आज विश्वास ठेवतोय आणि हे पत्र सर्वांच्या साक्षीने आपण साहेबांना देत आहोत की यामध्ये नमूद असलेल्या सगळ्या मागण्या आमच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण झाल्या पाहिजे आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण करण्यालायकीच्या आहेत. दुसरीकडे प्रवेश देणे, क्लर्कही आपल्या वसतिगृहाला प्रवेश देतो, बरोबर. तर उद्यापासून आपले जेवढेही गृहपाल आहे हे गृहपाल आपल्या ऑफिसमध्ये बसणार नाही, तुमचे क्लर्क तुम्हाला ॲडमिशन देतील, बरोबर की नाही.
एवढं तर आपल्याला ऐकावं लागेल ना. आणि आपल्या या सगळ्या मागण्या रास्ता आहे, काही आपण कोणाच्या पोटावर किंवा खांद्यावर पाय ठेवून सेना कोणाला काही हिसकावून घेत नाही, बरोबर ना? तर या सगळ्या गोष्टी असेल तर याची हमी तुम्ही द्या, आम्हाला ओसी द्या आणि आम्ही आमच्या दादांमुळे हे सगळं आंदोलन यशस्वी झालं असं गृहीत धरून इथून निघू, बरोबर की नाही? त्याची जी वार्डन गृहपालांची जबाबदारी होती साहेबांनी आपल्या खांद्यावर घेतली. आपण यांच्यावर विश्वास ठेवायचा की नको? ठेवला पाहिजे, कारण आपल्या रक्ताच्या, आपल्या डीएनएच्या आणि आपले पालक म्हणून, मोठा भाऊ म्हणून ते आज इथे उभे झाले, बरोबर? तर
सबसे पहले तो सभी को जय सेवा, आदिवासी एकता, आदिवासी एकता, वेरी गुड मेरे भाई लोग। सबसे पहले तो मैं ये बताना चाहूँगा कि अपने गणेश भैया ने मेरा इंट्रोडक्शन जो पहले दिए थे, बहुत सारा करेक्शन करना है उसमें। करेक्शन ऐसा है कि आदिवासी मिनिस्टर साहब के साथ में वो अपने समाज के हैं करके बस उनका मान सम्मान है। वो छोटे भाई के नज़र से देखते हैं, अपन बड़े भाई के नज़र से देखते हैं, क्योंकि जितने भी आदिवासी समाज से रिलेटेड अपने लोग हैं वो सभी के सभी अपने लिए मान सम्मान वाले हैं। मैं चाहूँगा कल मेरे गणेश भैया मंत्री बन जाए तो वो उनको बोलने का अधिकार होगा। तो बोलने का मतलब मेरा ये है, एक सिंपल सा जो मैं बोलने की कोशिश कर रहा हूँ, बोलने की कोशिश मैं ये कर रहा, जैसे गणेश भैया को मैं बोलता हूँ, ये जितने मेरे संपर्क में मेरे भाई बंधु लोग आते हैं कि ताकत जरूरी है, बहुत अच्छी बात है, लेकिन कहीं ना कहीं समझदारी, अंडरस्टैंडिंग, थोड़ा बहुत फ्लेक्सिबिलिटी कैसा रहता, हर काम होता, काम करने का एक तरीका रहता। जब भी किसी को एक उदाहरण दिया मैंने कि मेरे घर पे अगर कोई आया, उसका अधिकार है, मेरा बेटा ही अगर बोला कि पप्पा आज नॉनवेज खाने की इच्छा हुई और मैं नॉनवेज बनाने के लिए रखा हूँ, अब बनने को आधे एक घंटे का समय लगेगा, उतने में अगर मेरा बेटा ग्लास व्लास फेंकने लग जाए कि भूख लगी अभी तक दिए क्यों नहीं करके, तो कैसा है ना, मैं गुस्से के मारे वो बना वाला भी बल्कि फेंक दूंगा कि ज़्यादा मस्ती आगे क्या फिर। बोलने का मतलब ऐसा है कि इतनी अच्छी यूनिटी है, गणेश जैसा इंसान है अपने पास में, आप सब लोग मेरे भाई बंधु लोग हो, मैं भी लगा हूँ, मैं पॉलिटिकली नहीं हूँ, सोशली भी नहीं हूँ, बस एक सुकून मिलता है कलेजे को थोड़ा सा करने को, बस इसलिए करता हूँ। सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये है एक दूसरे का मान सम्मान रखना, और जो भी सीनियर अथॉरिटी रहती, अभी जैसा सर है, आज देखिए गणेश भैया की मेहनत, आप सब लोगों की मेहनत, कि जो काम आधे घंटे पहले सर ने बोले थे कि नहीं होता, आधे घंटे पहले सर ने बोले थे नहीं होता, उसके आधे घंटे के बाद में वो व्यक्ति आए, मैं उन लोगों को ये बोला कि सर मेरे सब भाई बंधु लोग हैं, सब मोहब्बत वाले, अंडरस्टैंडिंग वाले, मान रखेंगे, समझे एक दूसरे को। उनको रिक्वेस्ट करके जो भी छोटी मोटी मैं बातचीत चर्चा कर सकता था अपने लेवल पे वो किए। वो आने के बाद में वो व्यक्ति ने, सर ने अपने को आश्वासन दिए कि भैया मैं ये सारी चीज़ें करता हूँ। एक गर्ल्स हॉस्टल को लेके कंसेप्ट था, बोले दादा फिर कहाँ एडजस्ट करेंगे, लड़कियाँ हैं, बच्चियाँ हैं। मैंने उनको पर्सनल लेवल पे बोला कि सर मेरे को दो दिन का समय दो। मैं बोला मैं मेरे लेवल पे और मेरे जितने भाई बंधु इन सबको बोलता हूँ कि अपने संपर्क में अगर कोई हॉस्टल वगैरह मिलता है तो अपन देखते और अपने बच्चों को व्यवस्थित रूप से करते। कैसा रहता, दस लोग रहते, दस की अलग अलग विचारधाराएं रहती। मेरे मन में ये आ रहा था, जैसे गणेश भैया ने बोले, आप लोगों ने हाँ बोले तो मेरे को बहुत अच्छा लगा। जैसा बोले कि चीज भवन के हॉस्टल के बच्चे इधर एडजस्ट कर लेंगे। अब वहाँ अगर सपोज साठ लड़के लोग हो गए उदाहरण के तौर पे, क्योंकि साठ बच्चों के बारे में अपन सोच रहे हैं, अब वो साठ में अगर पांच लड़के लोग ये बोलेंगे कि यार हमको क्यों हटा रहे, हमारा क्या लेना देना है, और वो पांच लोग अगर यहाँ एप्लीकेशन देंगे कि हम ऑलरेडी सेटल होने के बावजूद जबरदस्ती हमसे बिगर पूछे में ऐसा डिसीजन लिए, फिर वो और चूड़ाबंदी हो जाता। भी अपन काम करें, व्यवस्थित रूप से करें, शांति सुकून के साथ में करें। रहा सवाल वार्डन का, कहीं ना कहीं एक मेरी बहुत बड़ी गलती हुई। अब जनरली मिनिस्टर साहब लोग ज़्यादा समय देते नहीं, बहुत शेड्यूल रहते उनके, साहब अपने हैं, बहुत अच्छा समय दिए, गणेश भैया थे और बाकी के भी भैया लोग थे, मेरे को नाम ध्यान नहीं, उसके लिए माफ़ी चाहूँगा। साहब ने एक से डेढ़ घंटा अपने को एंटरटेन किए, हर चीज़ पॉजिटिवली दिए और जितनी मांगे गणेश भैया ने एक बहुत अच्छे रूप से वहाँ पे प्रेजेंट किए। उन्होंने बाकायदा एक एक चीज़ को नोटिस किए, नोटिस करके हर चीज़ को इम्प्लीमेंट में करने की इनको जवाबदारी दी। बहुत सारी छोटी मोटी डिस्मैच हो गया। डिस्मैच क्या हो गया, जैसे गणेश भैया का शेड्यूल बिजी, मेरे दिमाग में ऐसा कि यहाँ कोई तो भी अपडेट ले रहा, अब जो भी अपना बंदा यहाँ अपडेट ले रहा उसको शायद बरोबर एंटरटेन नहीं हुआ, लेकिन कैसा है कि मैं आ जाता या आप में से कोई मेरे से संपर्क करता, तो ये जो चीज़ के लिए अपने को यहाँ बैठना पड़ा, बैठने को मना ही नहीं है। मेरे को इस चीज़ का दुख हो रहा है कि हमारे जैसे लोगों के रहते हुए में अगर मेरे भाई बंधु लोग हॉस्टल छोड़ के, पढ़ाई छोड़ के यहाँ बैठे रहे, तो वो चीज़ का अफसोस हो रहा। अगर अपन यहाँ पहले बैठते तो ये जो काम आज हुआ इतने तमाशे के बाद में, ये दूसरे तीसरे दिन ही हो जाता था। का सबसे मेन रीजन ये है कि आप लोगों का विश्वास, आप लोगों का विश्वास मेरे पे है, मेरे भाई पे है और मेरा भाई का हंड्रेड परसेंट मेरे ऊपर में। मैं आप सब लोगों के सामने में पीओ सर को ये बोला कि सर ये चीज़, मैं जब भी आप लोगों को क्या बोला कि ये चीज़ शाम तक हो जाएगी, लेकिन मैं एक दिन दो दिन ज़्यादा की बात कर रहा हूँ। और सर को ये बोला कि सर अगर ये सारी चीज़ें नहीं होती तो हम खुद ही आंदोलन करेंगे, मंडप डालेंगे। ये एक विषय विद्यार्थियों का है, विद्यार्थी कल के हमारे भविष्य हैं। आप लोगों के साथ में किसी भी कीमत में कॉम्प्रोमाइज नहीं होगा। हम हम जितने मोहब्बत से काम कर सकते वो चीज़ करना है अपने को, लेकिन पटरी से उतरना भी नहीं है। ये चीज़ का भी अपने को ध्यान रखना।